नमस्कार धाराशिव जिल्ह्यामध्ये सरासरी आपल्याकडं सहाशे तीन एम एम पाऊस पडतो आज सव्वीस सप्टेंबर आहे सव्वीस सप्टेंबरला आपल्याकडे एकूण सातशे चोवीस एम एम म्हणजे सरासरीच्या जवळजवळ एकशे पंचवीस टक्के पाऊस झालेला आहे आणि एकूण सत्तावन्न जे महसूल मंडळ आहे त्या सत्तावन्नपैकी एकूण पंचवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मार्फत विमा कंपनीला शेती पिकाचं नुकसान झालं म्हणून आपण पूर्वसूचना म्हणजे तक्रारी देत असतो याच्यामध्ये बरेच शेतकरी चूक करतात त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून ॲनिमल अटॅक असेल डिसीज असेल ड्रॉट असेल डिफिशियंट वॉटर असेल असे पर्याय निवडले जातात आपल्याकडे सध्या पाऊस चालू आहे त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी एकतर हेवी रेनफॉल असेल एक्सेस रेनफॉल असेल किंवा इनंडेशन हा महत्त्वाचा पर्याय आपण निवडायचा आहे तो पर्याय निवडल्यानंतरच आपली विमेची जी तक्रार आहे ती ग्रेथ दिली जाईल दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बरेच शेतकरी कट अँड स्पीड हा पर्याय निवडतात कटन स्प्रेड पर्याय निवडल्यामुळं काढणी पश्चात नुकसानीमध्ये तो पर्याय जातो परंतु आपल्याकडं काढणीचा कालावधी नियमानुसार हा एक ऑक्टोबरपासून पर ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत आहे त्यामुळं आत्ता तीस सप्टेंबरच्या पूर्वी ज्या शेतकरी असा पर्याय निवडलेला आहे ते शेतकरी स्थानिक आपत्तीमध्ये जातील म्हणजे आत्तापर्यंत जे काही तीन लाख एकसष्ट हजार पूर्वसूचना आलेल्या आहेत त्या सर्व पूर्वसूचना ज्या आहेत त्या स्थानिक आपत्तीमध्ये जातील त्याच्यानुसार मागे सांगितल्याप्रमाणे जे पंचवीस टक्के पंचनान होऊन त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल परंतु ज्या शेतकऱ्यांचं एक ऑक्टोबर नंतरही सोयाबीन आहे आणि त्याच्यानंतर जर पाऊस पडला आपल्याकडं तर त्यासुद्धा शेतकऱ्यांना परत एकदा पूर्वसूचना देण्याची संधी आहे त्याच्यामध्ये आपण पूर्वसूचना देताना कट अन स्पीड हा जर पर्याय निवडला तर ती पूर्वसूचना ही काढणी पश्चात मध्ये जाते काढणी पश्चात मध्ये जर पूर्वसूचना गेली तर याच्या अगोदर आपण जे स्थानिक आपत्तीमध्ये जे मदत देणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त ही मदत आहे त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे आप की आपल्याकडे एक ऑक्टोबर नंतर जर असा काही पाऊस झाला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण वेगळी पूर्वसूचना देऊ शकतो याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद